आपल्या इकडचेच पोरं आलेत मच्छी पकडायला. आणि मासे बघा, हे फंटूस बोलतात ना याला, चिलापी फंटूस. आणि तुम्ही कोचे बघू शकता किती मोठे मोठे साईजचे आहेत, मस्त भेटले. आणि एक खेकडी भेटले. कोच्यांची साईज एकच नंबर आहे, मोठे आहेत. हे बघा किती मोठे आहेत. बापरे, भरपूर आले.
घालवा किती बालदी दिली.
झाला, म्हणजे भरपूर मेहनत करून पकडावे लागतात असे. कोरीमध्ये कशी काय भेटले बाबू? गोयला चापून भेटले काय?
ते चापून भेटले.
चला चला, पकडत राहा. पोचले आपल्या कोंडीमध्ये आणि कोंडीमधलं पाणी बघू शकता भरपूर कमी झालंय आणि ह्याच्यामध्ये मासे आहेत ना भरपूर आहेत. तर मगाशीच आहे ना जिथे आपण मागच्या टायमाला कॅम्पिंग केलेली, जिथे आपल्याला रात्रीची दगडं वगैरे फेकलेली आणि जिथे घाबरवलेला त्या जागी, त्याच्या जरा वरच्या जागी आपण कोंडीमध्ये. तर हीच ती कोंड मित्रांनो, एकदम डेंजर जागा. तर आपली इथे फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे, कारण मागच्या टायमाला खालच्या साईडला आपण कॅम्पिंग केलेली, तिकडे वरच्या साईडहून दगडं वगैरे म्हणजे मारत होते कोणतरी, मला आपण तिथे अर्धासून कॅम्पिंग सोडून गेलेलो. त्याच्याच वरच्या साईडला आपण आज कॅम्पिंगला आलो इकडे कोंडीमध्ये. मगाशी आहेत ना आदिवासी वाडीतली पोरं आलेली, त्यांनी लहान लहान पोरांनी मस्त बऱ्यापैकी मासे पकडलेले. तर त्याच्याच वरच्या साईडला आपण आलो आहे आणि कोंडीमध्ये पण त्यांनी मासे पकडून नेले थोडेफार, म्हणजे त्यांना बऱ्यापैकी भेटले. तर आपण आहे ना कांडाल आणले, एक कांडालाने आपण मासे पकडणार आहोत इथे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट बघत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यात अगोदर आहे ना आपण कांडल टाकून घेऊ, कारण भरपूर टाईम झाला आहे, संध्याकाळचे 5 वाजायला आले. अशा पद्धतीने आहे ना मित्रांनो आपले कांडल आहे, तर कांडल टाकून घेऊ पहिले. आपण इकडूनच टाकू देऊ.
त्या साईडला आहे ना आपण कांडल पण लावले आणि मासे गुंतायची सुरुवात पण झाली. म्हणजे मासे भेटायलाच पाहिजे, तरच आपल्याला आज कुकिंगला मजा येईल, म्हणजे काहीतरी बनवायला आपल्याला भेटेल. नाहीतर बनवण्यासाठी आपण मित्रांनो काय आणलाय नाही. इकडे आपण जाला लावलाय खालच्या साईडला पूर्ण. आणि जिथे आपण कॅम्पिंग केले ना तिथे बघा, हा पहिला आहे ना, म्हणजे इथे बिबट्या वगैरे राहायचा. म्हणजे ही दगड आहे ना, हे आता वरनं पडले तिथून. आणि बिल आहे ना भरपूर असा मोठा होता. तर आत्ता आहे ना तिथे मोठ्या साईजचा साप वगैरे असू शकतो, कारण तिथे मोठी मेन पडले आणि कोंबडीची पिसं वगैरे आतमध्ये पडलेत. आतमध्ये सापाचा वगैरे मेन आहे भरपूर मोठा. आणि ह्याच्या आतमध्ये आहे ना साप वगैरे, त्या दगड दिसतात ना तुम्हाला समोर, ते आता पडलेत वरून, कारण अजून खोल बिल होता. आतमध्ये असे कोंबडीची पिसं वगैरे पडलेत आणि आतमध्ये अजून भरपूर जागा आहे खोल. ह्या साईडला बघा, ह्या कोपऱ्यामध्ये तिकडे साप वगैरे असू शकतो. आणि मागच्या टायमाला जी दगडं वगैरे किंवा पाला वगैरे इकडं म्हणजे पडत होता आणि फांद्या पण हलत होत्या झाडाच्या, जिथून आपण अर्ध्यासून कॅम्पिंग सोडून गेलेलो त्याच जागी आलोय. तुम्हाला दाखवतो बघा, ह्याच जागी आहे ना मागच्या टायमाला आपल्याला म्हणजे घाबरलेलो पहिल्यांदाच, कारण भरपूर उशीर आहे ना या जागी दगडं वगैरे येत होत्या. ह्या बघा, हीच जागा ती, ह्या जागी. आणि आपण इथे कॅम्पिंग केलेले समोर. आणि त्या टायमाला आहे ना इकडे पाणी भरपूर होता. तुम्ही पाणी बघू शकता आता किती कमी झालाय. आणि मगाशीच आहे ना इथून आदिवासी मुलं आलेली लहान लहान, म्हणजे आपल्या खालच्या वाडीतली, तर इथे मासे पकडत होते. तरी पण बऱ्यापैकी मासे आहेत त्याच्यामध्ये, सगळेच नाही नेलेत. आणि जेव्हा आपण इथं कॅम्पिंग केली ना तेव्हा इथपर्यंत पाणी होता पूर्ण. हा जो वलावा दिसतोय ना इथपर्यंत पाणी होता. आणि ह्या साईडला आपण टेंट लावलेला. हीच ती जागा मित्रांनो. आणि इथून आहे ना आपण गेलेलो अर्धी कॅम्पिंग सोडून.
पाला टाकून आहे ना आपल्याला बराच टाईम झाला आहे, कमीत कमी 1 ते 1.5 तास गेला आहे. तर बघूया पालवून भेटले तर, नाहीतर मग अजून एक साईडला टाकू आपण, कारण असं वाटत नाही की मासे लागलेत म्हणून. लागले असते तर 2-3 तरी लागले असतील असं वाटतंय. भरपूर असे लागलेत नाही, मग असे वाटत आता लागतील म्हणून भरपूर. तर जाला काढू आपण आणि एक साईडला फिरवू, बघूया पहिल्याच पालवणीला आपल्याला किती मासे भेटतात. मासे आहेत ना भरपूर होते आतमध्ये बिलात पळाले. आत्ताच्या जाल्यामध्ये आहेत ना आपल्याला एकच मासा भेटला आणि दोन आपण आता हाताने पकडलेत. बऱ्या प्रयत्नानंतर आहे ना आपल्याला बघा मासे भेटलेत. कसली साईज आहे बघा एक एक, जबरदस्त मस्त मोठ्या साईजचे. आणि ही जी गप दिसते ना ह्याच्यामध्ये सगळे मासे गेलेले आतमध्ये, त्याच्यामुळे मासे बाहेर उड्या मारायला लागले आणि ते आपल्याला जाल्यात भेटलेत आणि बऱ्यापैकी साईज आहे. तर काढून घेऊ पटापट. भरपूर प्रयत्न केला मासे पकडण्याचा, तरी पण थोडेफार भेटले आपल्याला. अजून बघू थोडेफार त्याच्यात, कारण तिथे आहेत ना भरपूर आतमध्ये मासे गेलेत, तर ते मासे पकडायचा आपण भरपूर प्रयत्न केला. तर जाळा आपण असाच टाकून ठेवू आणि रात्री 8 वाजेपर्यंत काढू झाला तो, तर बऱ्यापैकी अडकलेले असेल त्याच्यामध्ये. चला, झाली बहुतेक संध्याकाळ, 7:15 वाजले.
बघू, पालवणी करू त्याच्यामध्ये किती अडकलेत, कारण भरपूर आहे ना आतमध्ये, शिरतात आतमध्ये मासे. आणि आता भरपूर घाबरलेत ते मासे, म्हणजे बाहेर यायला पण मुश्किल आहेत. तर झाली बहुतेक संध्याकाळ, चला जाऊन बघू. सापळ्या नाही ते मस्त साईजचा आलाय. दुसरा हे बघा, आपल्याला इथे एक बऱ्या साईजचा लागलाय. अजून हा बघा, इथे एक चांगला मोठा लागलाय. तर असे दोन मासे मग बऱ्या साईजचे भेटले त्यात. अजून पुढे बघू. ते बघा, तिथे एक लागलं, इथे एक आहे. सोडून घेऊ पटापट. जेवढे मगाशी भेटले ना तेवढेच बऱ्यापैकी भेट. बघा, मस्त साईजचे आहेत. तर आत्ता झाल्याला आपल्याला एवढे मिळाले. चला ठेवू झाला एक साईडला. तर अशा ना आपण इस्तो पेटवून ठेवले. मच्छर आहे ना, मच्छर भरपूरच मच्छर आहे त्या टायमाला. आता इस्तो पेटवले, धूर झाला तर मच्छर पण जाईल. तर खवले मासे जे आपल्याला भेटलेत ना त्यांची खवलं वगैरे काढून घेऊ आणि पटापट आहे ना त्याला मस्त बनवूया. अशा साईजचे आपल्याला खवले भेटले, कारण त्या कांडालीमध्ये मोठ्या साईजचेच मासे अडकतात. एवढे साईज असली ना तरच मासे अडकतील. हे बघा किती मस्त साईजचे भेटले खवले. एवढे एवढे तरी मोठे पाहिजे. मासे मस्त आहे ना, पण इथं साफ करून घेऊ.
इकडे आपण मस्त मासे घेतलेत. मासे आहेत, माशांवरती आपण मस्त मसाला टाकू. इकडे टाकू आपण मीठ. त्याला मस्त मॅरिनेट करून घेऊ पहिला. तर आपण घेऊ फॉईल पेपर, अर्धाच निघाला आहे. असे आहेत ना मस्त आपण फॉईल पेपरमध्ये मासे मस्त पॅक केलेत. चला, नॉर्मल जास्त उशीर नाही ठेवणार आपण, कारण मासे लगेच होतील. इकडे आपण आहे ना मस्त मासे आहेत ना आगीवरती ठेवलेत फॉईल पेपर लावून, आणि बऱ्याच साईजचे आहेत मासे, त्याच्यामुळे खायला पण मजा येणार आहे. फायनली मासे रेडी झाले. आणि इकडे मस्त आहेत ना मासे रेडी झालेत. बघूया. बघा, एकच नंबर तयार झालेत, सॉलिड असे. हो हो, स्मेल सुटलाय ना, एकच नंबर. हे बघा, हो हो, एकच नंबर. शिजले पण एकदम भारी, गरम गरम. बऱ्यापैकी आता मासे झालेत, खाऊन घेऊ. 9, 9:15 पण झाले, वाजले पण भरपूर, 9:15 झाले आणि मासे एकदम रेडी झालेत. खाऊया पटापट, गरमागरम आहेत तोपर्यंत. या खायला, जबरदस्त. लय भारी, सॉलिड एकदम टेस्ट.
आणि एवढा गरम होतोय ना, बापरे, भरपूर गरम होतोय. कारण इकडे तिकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळं आमच्या साईडला गरमी वाढली भरपूर. सॉलिड गरम होतोय आणि आगीजोल पण होतो, त्याच्यामुळे पण जास्त गरम व्हायला लागलाय. तर मित्रांनो आहे ना, भन्नाट असे मासे झालेले, कॉईल पेपरमध्ये आपण बनवले, मसाला आणि मीठ टाकून बघता एक नंबर. वाजले भरपूर, 10 वाजून पण गेले आणि झोप आहे ना डोळ्यावर भरपूर आले. तर चला मित्रांनो, झोपूया. Bye, good night.